नमस्कार शेतकरी बंधूंनो, सेंद्रिय शेती काळाची गरज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सेंद्रिय पद्धतीने तयार केलेली वाळलेल्या निंबोळीची निंबोळी पावडर आता आपण कृषी मास्टर सखी संगीताताई भोपळे यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून आपल्याला सेंद्रिय शेतीसाठी लागणारी जी निंबोळी पावडर आहे ही अवेलेबल होईल आणि कितीही लागली तरी आपल्याला ते उपलब्ध होऊन जाईल. आपण त्यांच्याकडून त्यांचा मोबाईल नंबर आणि कशा पद्धतीने तयार केली हे आपल्याला ते आता सांगतील. ताई नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या.
मी संगीता गजानन भोपळे, राहणार उमाडे, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा. मी मास्टर कृषी सखी म्हणून काम करत आहे आणि आम्ही जी सेंद्रिय शेती म्हणून जसं सेंद्रिय शेतीसाठी जी निंबोळी पावडर लागते ती आम्ही स्वतःच विकत घेऊन घरी वाळू घातली आणि तयार केलेली पावडर ही आहे. ही तुम्हाला जर लागली शेतकऱ्यांना तर त्यांनी आमच्याकडे संपर्क करावा व 500 1 किलोमध्ये पॅकिंग तुम्हाला मिळून जाईल.
आपल्याकडे कधीही जर लागल्या तर आपल्याकडे 500 ग्रॅम, 1 किलो आणि 5 किलोमध्ये पॅकिंगमध्ये त्या उपलब्ध आहेत.
उपलब्ध आहे.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9561537651.
तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला जर ही निंबोळी पावडर घ्यायची असल्यास या नंबरवरती कॉल करा किंवा माझा एक नंबर देतो 9763870184. या दोन्ही नंबरवरती तुम्ही कधीही कॉल करू शकता.
धन्यवाद.
आणि स्वतः निंबोळी म्हणजे विकत घेतल्या आणि वाळलेल्या निंबोळ्यांची जी पावडर आहे ही आपण पाहू शकता की घरीच तयार केलेली आहे, ज्यामध्ये की ऑइलही निंबोळी पेंड आणि निंबोळीचा पूर्ण अर्क त्याच्यामध्ये आहे. धन्यवाद.